शिवांशू उर्फ बंटू लक्ष्मीनारायण बोध्दूल याचा दिनांक 31 मे 2025 रोजी एक टू व्हीलर धडकेने अपघाती मृत्यू झालेला होता. आपण सध्या ज्या ठिकाणी अपघात झालेला आहे त्या ठिकाणी आपण आहोत. याच ठिकाणी बंटूचा अपघात झालेला होता आणि समोर वसीम शेख म्हणून हा व्यक्ती उभारलेला होता. आपण त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की प्रत्यक्ष घटना काय घडलेली आहे. त्याचप्रमाणे जो रिक्षावाला सागर म्हणून एक रिक्षावाला आहे, तो त्या रस्त्याच्या पलीकडे उभारलेला होता. अपघात पाहून ताबडतोब तोही रिक्षावाला आला आणि प्रत्यक्षदर्शी त्यांच्याकडनं आपण घेऊ की त्या ठिकाणी त्यावेळेस काय काय झालेलं आहे, ते मुली किती स्पीडमध्ये होती, मुलगा कुठं उभारलेला होता, आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडनं ऐकून घेऊ आपण.
वसीम शेख, राहणार योमल अपार्टमेंट, फर्स्ट फ्लोअरला राहतो. 31 तारीख शनिवार दिवस, या दिवस माझ्या घराच्या शेजारी मी उभारलेला होतो. तर नेमका एक आजी आजी आलती, त्याच्यासोबत त्यांचा नातू होता. या ठिकाणी ते नातू होता त्यांचा, ते थांबलेले होते आणि 18 ते 22 वर्षाची मुलगी होती ती. गाडीवर फुल स्पीड, कमीत कमी तिची स्पीड होती बघा 70 ते 80 स्पीड होती. ऍक्टिवा गाडी होती ज्युपिटर, गाडी नंबर पण मला आठवण येत आहे काय 5326 काय तर गाडी नंबर त्याचा. तर मी ते खड्डा वाचवण्यासाठी तिने ते लहान वर्षाच्या योमल, काय त्याचं नाव, शुभम शुभम
का वाचवण्यासाठी गेलते त्यांनी?
हे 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 ड्रेनेज वाचवण्यासाठी गेलते तिने. तर हे वाचण्यासाठी ते बाई इथं भरली होती त्याच्या नातूला घेऊन. त्याला उडून तुम्ही इथून ते तिथपर्यंत उडून आले, ते पोराला घेऊन घसटून आले तिने. तर नेमकं मी पोराला उचलल्यानंतर तिथे समोर हॉस्पिटल होतं, तिथे गेला तर तिने घेतलं नाही. मग आम्ही आमचे रिक्षावाले मित्र होते, तिने आम्ही मनारसाठी काय माहित नाही मी पण, रवा रवा तो पण घेतला नाही.
हॉस्पिटलचं नाव काय?
मनारकडे गेला तर मनार म्हणला सिटी लई कंडिशन सिरियस आहे, तुम्ही सिव्हिलला घेऊन जावा. तर सिव्हिलला गेलो मी तकरीबन कमीत कमी बघा 4:45 ते 4:30 तास. हे नेमकं झालं 4 वाजता मी इथं आलतो खाली, 4:15ला हे घटना गेली आणि 4:30ला किंवा 4:45, 5 धरा की तुम्ही, 5 पर्यंत मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होतो. तर तिथे 10-15 मिनिट आमच्या केस पेपरसाठी गेले. तर तिथलं स्टॉप कुठलाही ते पोरासाठी दुर्लक्ष केले, त्यांनी दुर्लक्ष केले त्या बाळासाठी. आम्ही तिथे सांगताना पण ते शिवाय आयव्हीच्या सलाईन किंवा दुसरं ट्रीटमेंट केलेही नाही त्यांनी. मी सांगत होतो, मॅडम हे पोरं लय सिरियस आहे, मनारला घेऊन गेलतो मी, तिने सिरियस आहे म्हणले तर तुम्ही काय काय ऐकलं नाही आमचं. मग मी त्याला ते पण सांगितलं, मी मी प्रायव्हेटला घेऊन जातो. तर त्यांनी पण काय म्हणले, थांबावं, तसं येत नाही, हे येत नाही. असं प्रोसिजर करतपर्यंत ते 6 वाजले. 6, 6:30 झाल्यानंतर ना तर बी ब्लॉक मध्ये थर्ड फ्लोअरला घेऊन गेले ते पोराला. तिथलं पण काही रिस्पॉन्स आला नाही. डॉक्टर मी तिथं नेमकं तिथं पण गेलो मी, 8 वाजता काय तर गेलो मी तिथं. तर त्यांचे नातेवाईकला भेटल्यानंतर तिने काय म्हणते, ते ECGचे रिपोर्ट दाखवले 5:52ला की आहे म्हणून, 7:30ला तिने डिक्लेअर करते. तिथं पण मशीन फॉल्ट. आणि सिव्हिलचा स्टाफ असला नालायक आहे, एवढं सांगताना पण तुम्ही आयव्हीवर ठेवते सिरियस पेशंटला. झटके आले ते पोराला, 6 वर्षाचं शुभाम त्याचं नाव आहे, काय तर नाव आहे ते, ठीक आहे. त्याला दुर्लक्ष केले ते लोक, त्यांच्या दुर्लक्षामुळे ते पोरगा गेला. कुठलाही बाळ असू दे आपल्या शहरात सोलापूर किंवा कुठल्याही, अगोदर ट्रीटमेंटच्या अगोदर हे सांगते की प्रोसिजर करा, प्रोसिजर करा, अगोदर फाईल करा, तुम्ही एक्सरे करा, ते करा. आम्ही सांगतानाही पण तुम्ही काय ऍक्शन घेतले नाही हे लोक. ते सिव्हिलच्या असं दुर्लक्षामुळे ते पोरगा गेला. केस पेपर काढा, हे काढा, असं अमकं टमकं नमूट नमूट वेळेत वेळा गेला ते पोराचं. इथंच उभारलो होतो. मला वाटतंय की ते पोरगी आणि ते बाई जे होते ना, जाडी बाई, लहान बाळ होतं तिच्या खाली, गाडी त्याच्यावर वर आणि दोन बाया त्याच्यावर होते ते बाळाचे. मी समोर लाईव्ह पाहिलं ते ऍक्शन. इथं आले ते तिथून ते इथपर्यंत घसरून आले ते बाळाला. ठीक आहे, मी वाटतो की ते पोरीला लायसन त्यांचा रद्द करावा, कुठल्याही पोरीचा रद्द करावा लायसन त्यांचा, आणि स्पीडचा हे स्पीड बद्दल काय तर इतर निर्णय घ्यावे.
नगर भागानगरे, मी रिक्षावाला. पलीकडे मी थांबलो होतो. 4, 4:15ला ऍक्सिडेंट झाला इथं. मग हिनी पळत आली भैया. मग ती लेकराला, शिवांशू बोध्दूल त्याचं नाव होतं, या डेरणीला बघून ती बाई काय केली, ते लेकराला डेरणीत चुकून ते लेकराला उडवली. ते लेकरू 5 फूट पुढे पडून जाग्यावर सिरियस होता. तिथनं रवाला नेलाव, रवामधनं मन्यारला नेलाव. मन्यारला काय म्हणला, सिरियस आहे, पटकन सिव्हिलला घेऊन जावा म्हणला. सिव्हिल म्हणजे 4:30ला आम्ही जे हजर झाला तिथं, तिथनं ट्रीटमेंट 5 वाजेपर्यंत तिथं झालं नाही काय बी. मग मी 5 वाजता त्या आजीला विचारलो, तुमचं आडनाव काय, बोद्दुल म्हणल्यावर मेंबरच्या घरी गेलो मी, तुमच्याकडे आलो. तेव्हा मग तुमच्या घरच्यांना तिथं सोडलो. मग तुम्ही तो पण भैया होते तिथं, पूर्ण सांगत होते माहिती.